बिलकुल पर मला परमिशन आहे मी मी पण एक गव्हर्नमेंट पर्सन मला परमिशन आहे आणि मी तुमची व्हिडिओ काढून मी टाकणार फेसबुकवर ठीक आहे ऑनलाईन पूर्ण फेसबुकवर टाकणार डबल स्टार वाले अधिकार तुमचे नाही आहेत ठीक आहे हे तुमची गाडी पहिली गोष्ट आय एन नंबर प्लेट नाही आहे तुमची ठीक आहे आय एन डी नंबर प्लेट नाही आहे तुमची ठीक आहे डबल स्टार वाले ची परमिशन आहे तेच माझी चालन काढू शकतात पहिली गोष्ट ठीक आहे काय नाही आता मी फेसबुक वर टाकणार चला माझी फक्त एस्क्राची एकच सीट आहे बाकी काही नाही पूर्ण डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत माझी लायसन आहे इन्शुरन्स आहे पीयूसी आहे सगळं ओल्ड टोटल आहे माझे मित्र आहेत आणि सनफ्लेक हो चला मला काही प्रॉब्लेम नाही आहे ठीक आहे नाही नाही काही नाही काही नाही चला तुम्ही केला ऑनलाईन ठीक आहे ओके मारलं का हे आय एन डी नंबर प्लेट नाही आहे ठीक आहे ऑफिस टी ऑफिस नाही नाही थांबा थांबा अरे थांबा बोल तुम्ही बोललो आय एन डी नंबर प्लेट नाही आहे तुमच्या गाडीची सगळ्यात पहिले तुम्ही लायसन्स दाखवा आता मला एक मिनिट थांबा था। नाही नाही थांबा तुम्हाला माहित नाहीये ठीक आहे ठीक आहे तुम्ही लायसन्स दाखवा आता हे गाडी कोणाची आहे सरकारी गाडी सरकारी गाडी आय एन डी नंबर प्लेट कुठे तुमची सांगा आय एन डी नंबर प्लेट कुठे आहे पहिली गोष्ट माझी आय एन डी प्लेट नंबर नसती त्याच्यावर एक चालन केलं असतं की ना, ना? ना तुम्ही केलं असते ना अजून काय नाही ते मला नको सांगा हे अगर आम्ही बोललो ना तर तुम्ही काय बोलाल काय बोलाल तुम्ही आम्हाला मान्य नाही बोलणार की नाही आय डी आय नाही आहे ना ह्या गाडीची आय एनडी नंबर प्लेट आहे का नाही आहे ना चला चालन केलं ना तुम्ही फेसबुकवर गेले तुमच्या तुमचे नाव केलं ठीक आहे ढोकळे हा ठीक आहे डबल स्टारवाले आहेत नाही इथे ठीक आहे डबल वाला इथे पाहिजे तेव्हा माझे चालन करू शकते तुमचा अधिकार नाहीये चालन करायचा पहिली गोष्ट नाही तुम्ही काहीच तुम्ही करा आता तुमची फेसबुक वर गेली तुम्ही मारा चालन बाजीराच्या ठोका माझी एवढी आहे मी भरू शकतो नाही ठीक आहे तुम्ही करा आता काय करता चला